Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
दालमंडई येथे प्रभू श्री राम उत्सवानिमित्त राम मंदिरात महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप, जय आनंद फाउंडेशनचा पुढाकार. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्री राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरातील दालमंडई येथे जय आनंद फाउंडेशनच्या पुढाकारातून रामोत्सव दालमंडई परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिर मठ देवस्थानमध्ये महाआरती करून भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करून 500 वर्षांच्या संघर्षाचे फलित झाल्याने उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जय आनंद फाउंडेशनचे संस्थापक व मर्चंट बँकेचे संचालक कमलेश भंडारी, जय आनंद फाउंडेशनचे अध्यक्ष रितेश पारख, अनुज सोनी मंडलेचा, गौरव बोरा, सुमित लोढा, संदेश कटारिया, CA Kiran Bhandari, Kunal Badjate, Prasanna Bora, Vishwajit Bora, नगरसेवक सचिन जाधव, मयूर मैड, उमेश जोशी, सागर मुर्तडकर, किरण शेटे आदींसह जय आनंद फाउंडेशनचे सर्व सदस्य, परिसरातील श्रीराम भक्त, महिला, नागरिक, व्यापारी, माथाडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी लहान मुलं प्रभू श्री राम, माता सीता व लक्ष्मणाच्या आकर्षक पारंपरिक वेश परिधान करून आले होते. प्रभू श्री रामांच्या जयघोषाने हा संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता.
प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्या येथील भव्य आणि दिव्य राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा आज माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली आहे. आमचं हे जे काही युग आहे, आम्ही खरंच स्वतःला भाग्यवान मानतो की आम्हाला हे सुवर्ण युग पाहायला भेटतंय आणि यापुढे भारतामध्ये रामराज्य निश्चित स्थापन होईल. आज दालमंडई या ठिकाणी श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्ट व जय आनंद फाउंडेशनच्या वतीने महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि भाविकांनी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावून आपला जो आनंद आहे तो द्विगुणित केलेला आहे. भारतातल्या आणि देश विदेशात सर्व ठिकाणी मोठ्या दिमाखात आणि उत्साहात श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठाचं आयोजन आणि नियोजन करण्यात येत आहे. मी या निमित्ताने जय आनंद फाउंडेशनच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि भविष्यात रामराज्याची स्थापना होईल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.